आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल घोटी येथे गोकुळाष्टमी व दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की असा जयघोष, श्रीकृष्ण राधा यांची विद्यार्थ्यांनी केलेली वेशभूषा, दहीहंडी फोडण्यासाठी बालगोपालांकडून लावले जाणारे थर अशा उत्सवांच्या वातावरणात हा उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात मुलांनी मनमुराद आनंद लुटला. गोविंदा आला रे आला या गाण्यावर विद्यार्थ्यांनी नृत्याचा आनंद घेतला. शाळेच्या विद्यार्थ्यांच्या पथकाने 3 थर लावत दहीहंडी फोडताच विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला. श्रीकृष्ण जन्मोत्सवानिमित्त राधाकृष्णांची वेशभूषा करून विद्यार्थी या उत्सवात सहभागी झाले होते. कार्यक्रमात सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी आकर्षक वेशभूषा करत शाळेच्या विद्यार्थिनींनी नृत्य सादर केली. सर्व विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. दहीहंडीचे आयोजन मुख्याध्यापिका सुवर्णा गायकवाड, शिक्षिका सोनिया मोंडे, रोहिणी भगत, आसमा खान, गीता रोकडे, मोहिनी गायकवाड, शुभांगी चव्हाण, तुझत शेख, नियती गायकवाड, दिव्या शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. नाशिक लोकशाही न्यूजसाठी युवराज राजपुरे, घोटी.